विश्वसंत तुकाराम महाराजांचे अभंगातून कुंभमेळ्यावर खडे बोल. आली सिंहस्थ पर्वणी, न्हाव्या भटा झाली धनी, अंतरी पापाच्या कोडी, वरी वरी बोडी डोई दाढी, बोडिले ते निघाले, काय पालटले सांग वहिले, पाप गेल्याची खूण, नाही पालटले अवगुण, भक्ती भावे वीण, तुका म्हणे अवघा सीण. सिंहस्थ पर्वणी आली आणि न्हावी व भटांची चांदी झाली. अंतःकरणात पापाचे डोंगर आहेत आणि वरवर दाढी आणि डोकं बोडतो. बोडलं ते निघालं, पण काय बदललं? पाप नष्ट झाल्याची खूण काय? अवगुण तर गेलेलीच नाहीत. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, भक्तिभावाशिवाय हे सर्व करणं म्हणजे व्यर्थ क्षीण करून घेणं आहे. दर तीन वर्षानंतर एकदा अशा पद्धतीने बारा वर्षात अलाहाबाद म्हणजे प्रयाग, उज्जैन, नाशिक म्हणजे त्र्यंबकेश्वर आणि हरिद्वार या चार वेगवेगळ्या ठिकाणी पूर्ण कुंभमेळे भरतात. दर सहा वर्षांनी हरिद्वार व प्रयागला अर्ध कुंभमेळा भरतो. बारा पूर्ण कुंभमेळ्यानंतर तब्बल एकशे चव्वेचाळीस वर्षांनी अलाहाबादला महाकुंभमेळा भरतो. कुंभमेळ्याला लाखोंच्या करोडोंच्या संख्येनं भाविक जमतात. तिथे विशिष्ट मुहूर्तावर विशिष्ट कुंडात स्नान केलं तर सर्व पाप धुवून जातात असं सांगितलं जातं. लोक तिथं दाढीचे, डोक्याचे केस काढतात. पुजाऱ्यांमार्फत अभिषेक अनुष्ठानं केली जातात. न्हावी निदान काही कष्ट करून पैसे कमवतो, पण भटजी नुसती पोकळ बडबड करून पैसे कमवतो. जाऊन या तीर्थ काय तुवा केले या अभंगातून तुकाराम महाराज जो संदेश देतात तोच याही अभंगातून व्यक्त होत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मनात पापाचे डोंगर आहेत आणि वरवर दाढीचे, डोक्याचे केस काढतो आहे. केस निघाल्याने काय पालटले म्हणजे काय बदलले? मनातले पापांचे पर्वत नष्ट झाल्याचा पुरावा काय? हे सर्व वरवरचं कर्मकांड आहे. मनात जर भक्तिभाव नसेल तर हे सर्व कर्मकांड निरर्थक आहे, फुकट दमणं आहे. आणि मनात खरा भक्तिभाव असेल तर हे कर्मकांड करायची गरज नाही. कुंभमेळ्यासाठी देशभरातून लाखो साधू जमतात. इतके साधू जमल्यावर वातावरण कसं प्रसन्न, पवित्र, मंगल व्हायला हवं. सर्वत्र आनंदी आनंद हवा. पण कुंभमेळ्याच्या काळात आपण बातम्या वाचतो, मिरवणुकीतल्या क्रमांकावरून वा स्नान आधी कोणी करायचं यावर साधूंमध्ये त्रिशूळाने मारामारी.
एकमेकांना भोसकलं, कुंभमेळ्यात रक्तपात. आधी कोणी आंघोळ करायची यावरून घरात लहान मुलांची भांडणं झाली तर ती समजू शकतो, पण साधू म्हणवणारे जर त्यावरून भांडत असतील, रक्तपात करत असतील तर ते साधू कसे? दया, क्षमा, शांती ही साधूची लक्षणं समजली जातात. आपल्यातलाच एक रांग मोडून पुढे गेला तर त्याला क्षमा न करता जे त्रिशूळाने भोसकतात त्यांच्या मनात दया, क्षमा, शांती कुठून असणार? एवढ्याशा कारणावरून जे क्रोधित होतात ते साधू कसे? ज्यांच्या मनात मानापमानाच्या कल्पना सामान्यांसारख्याच आहेत ते केवळ अर्धनग्न राहतात, अंगाला राख फासतात, कपाळी गंध रेखतात, भगवे वा पांढरे कपडे वापरतात, गळ्यात माळा, कानात मुद्रा घालतात, म्हणून यांना साधू समजायचं का? तीर्थात आंघोळ केल्याने पाप नाहीसं होतं म्हणतात, पण हे साधू पाप करतातच कशाला? नदीत आंघोळ केल्यानं पाप कसं नाहीसं होतं? डोक्यावरचे केस काढून टाकल्याने डोक्यातली घाण कशी साफ होते? काम, क्रोध, लोभ, भय, मद, मत्सर कसे नष्ट होतात? संत शिरोमणी नामदेव महाराज सांगतात, पाप जाये अनुतापे. तीर्थात नुसती आंघोळ होते, खरोखर आपल्या हातून घडलेल्या चुकीचा पश्चाताप झाला तरच पाप नाहीसं होतं. जगद्गुरु तुकाराम महाराज विचारतात, जाऊन या तीर्था काय तुवा केले, चर्म प्रक्षाळिले वरी वरी, अंतरीचे शुद्ध कासयाने झाले, भूषण वा केले आपणया. तीर्थात आंघोळ केल्यानं कोणाला मोक्षप्राप्ती होत असेल तर तुका म्हणे तीर्थजळी कावळे चिमण्या कान नहाती. कावळे चिमण्याही त्या तीर्थात नाहतात. मासे, खेकडे, बेडकं, कासव तर कायम त्यातच राहतात, मग त्यांना मोक्ष कसा मिळत नाही? गंगा शुद्धीकरणाचा प्रश्न सतत गाजतो आहे. सरकारने आज पावेतो यावर हजारो कोटी रुपये खर्च करायच्या घोषणा केल्या, पण गंगा शुद्ध झालीच नाही. कशी होणार? गंगेच्या काठावर हजारो गावं, शहरं, महानगरं आहेत. त्यात कोट्यावधी लोक राहतात. सकाळी उठल्यावर सगळे एक नंबरला जातात, दोन नंबरला जातात, आंघोळी करतात, तोंड धुतात, खाकरतात, खोकरतात आणि ते सर्व गटारीतून वाहत गंगेला जाऊन मिळतं. खाली आपले भाविक तेच पवित्र तीर्थ म्हणून प्राशन करतात, अजून गंगा तीर्थ म्हणून बाटलीत भरून आणतात. कोणी शेवटचे आचके देत असेल पण जात नसेल तर त्याच्या तोंडात टाकायला. देशभरात सर्व नद्यांच्या अक्षरशः गटारी झाल्या आहेत. प्रचंड वाढलेली लोकसंख्या, शहराच्या अनिर्बंध वाढ, वाढते औद्योगिकरण, विविध कारणांसाठी पाण्याचा अनिर्बंध वापर, या सगळ्यांचे दुष्परिणाम आज आपण भोगत आहोत.
ज्यांना आपण लोकमाता म्हणतो, ज्या नद्यांच्या काठी आपले पूर्वज वसले, संस्कृती निर्माण झाली, बहरली, त्याच नद्या आज धोक्यात आल्या आहेत. पण याचा कोणीही गांभीर्याने विचार करताना दिसत नाही. नाशिकला कुंभमेळा भरतो. पर्वणी गाठण्यासाठी लाखो लोक एकाच वेळी नदीच्या पाण्यात उतरून डुबक्या घेतात. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात बातमी येते, गोदावरीच्या पाण्यात मानवी मूत्राचं प्रमाण चारशे पाचशे पटीनं वाढलं. खालच्या बाजूला तेच पाणी अनेक जण तीर्थ म्हणून पित असतात. मोरारजी भाईला लोक नावं ठेवायचे, पण ते निदान स्वतःच शिवांबू प्यायचे. भक्त तर. कुंभमेळ्यात विशिष्ट दिवशी विशिष्ट वेळी स्नान केलं म्हणजे पाप धुतले जातात, पुण्य लाभतं असा समज आहे. विशिष्ट वेळ विशिष्ट दिवस शुभ असतो असं मानणं हेच तुकाराम महाराजांना अमान्य आहे. तुका म्हणे हरीच्या दासा शुभ काळ अवघ्या दिशा, अशा स्पष्ट शब्दात सर्व काळ शुभ असतो, सर्व दिशा शुभ असतात असं तुकाराम महाराज मांडतात. शुभ अशुभ, शकून अपशकून सांगणारे मला आवडत नाहीत, मी त्यांचं तोंडही पाहत नाही, या शब्दात तुकाराम महाराज आपली नापसंती व्यक्त करतात. अशा भोंगळ कल्पनांच्या नादी लागून वेळ, श्रम, धन व्यर्थ गमावणं तुकाराम महाराजांना मान्य नाही. भ्रामक कल्पनांच्या नादी लागून आयुष्य वाया घालवणं तुकाराम महाराजांना मान्य नाही. प्रामाणिकपणे जगावं, नीतीने वागावं, दुःखितांचं दुःख दूर करावं, रंजल्या गांजलेल्यांची सेवा करावी, आई वडिलांची सेवा करावी, खरे संत सज्जन असतील त्यांची सेवा करावी, इतरांना अडीअडचणीत मदत करावी. हे सर्व करत असताना पांडुरंगाचं स्मरण करावं हे पुरेसं आहे. नाम घेता विठोबाचे पर्वत जळती पापांचे. विठ्ठलाचं नुसतं नाम घेतलं तर जन्मांतरीची पापं फिटून जातात असं वारकरी धर्म सांगतो. पुण्य मिळवण्यासाठी कोणतंही कर्मकांड करायची गरज नाही. पुण्य पर उपकार पाप ते परपीडा असा तुकाराम महाराजांचा संदेश आहे. हा संदेश समजून घेऊ, आचरणात आणू तर आपण नव्या जगाचे नायक ठरू. जय जगद्गुरू. उल्हास पाटील, गाथा परिवार. जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या शंभर निवडक अभंगाचे निरूपण. शुद्ध ऐसे ब्रह्मज्ञान, किंमत रुपये पाचशे. पाईकांचे अभंग, किंमत रुपये दोनशे. लोकराजा महाराजा सयाजीराव गायकवाड रुपये साठ. सातशे साठ रुपये किमतीची तीनही पुस्तके एकत्रित सवलतीत पोस्ट खर्चासह घरपोच फक्त सहाशे रुपयामध्ये. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर चौसष्ट सोळा सत्याहत्तर.